महाराष्ट्र राज्याच्या स्थापना दिनानिमित्त तसंच कामगार दिनानिमित्त जिल्ह्यातील सर्व नागरिकांना पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी शुभेच्छा दिल्या.
महाराष्ट्र राज्याच्या पासष्टाव्या स्थापना दिनानिमित्त तसंच कामगार दिनानिमित्त जिल्ह्यातील सर्व नागरिकांना पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर, प्रांताधिकारी विठ्ठल उदमले, जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दत्तात्रय गावसाने यांच्यासह अन्य विभागांचे विभाग प्रमुख, अधिकारी, कर्मचारी, नागरिक उपस्थित होते. प्रारंभी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते पोलीस परेड मैदानावर सकाळी आठ वाजता मुख्य ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी राष्ट्रगीत आणि राज्यगीत गायन झालं. त्यानंतर परेड निरीक्षण पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी करून परेड संचलन झालं.
संजीवनी संगेश्वरचे आणि सेकंड कमांडर आहेत, मोठं प्लॅटून कमांडर आहेत सपोनी श्री स्वप्नील तेजराव इज्जप्प.
आता पुन्हा मुख्य मंचाकडे येत आहेत.
आजच्या या मंगलदिनी मराठी भाषिकांचे राज्य स्थापन करण्यासाठी संयुक्त महाराष्ट्र आंदोलनात बलिदान दिलेल्या एकशे पाच हुतात्म्यांना ही श्रद्धांजली अर्पण करतो. महाराष्ट्र राज्य निर्मितीसाठी आपले योगदान व बलिदान देणाऱ्या सर्व ज्ञात अज्ञात महान विभूतींना या प्रसंगी मी अभिवादन करतो. आज आपण कामगार दिनी साजरा करीत असून देशाला प्रगतीपथावर नेण्यामध्ये सर्वाधिक वाटा आहे तो कामगार बांधवाचा. त्यांचे मी अभिनंदन करून त्यांनाही कामगार दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. जिल्ह्यात विविध धर्माचे, पंथाचे, वंशाचे, जातीचे तसेच विविध प्रदेशाचे लोक बंधुभावाने, सलोख्याने, एकतेच्या भावनेने नांदत आहेत. आपण सर्वजण मिळून राष्ट्रीय ऐक्य अधिक मजबूत करूया. पुन्हा एकदा संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनात बलिदान दिलेल्या हुतात्म्यांना अभिवादन करून आपल्याला महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो.